नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याची पात घालून केलेलं बेसन. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा डो बनवून घ्यायचा आहे. एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे पातळसं मिक्सरच्या साह्याने. तर इथं मी लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण असं जाडसर कुटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कांद्याची पातीचा जो कांदा असतो तो हा बारीक चॉप करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं कांद्याची पात घेतलेली आहे एक वाटी आणि मिरच्या फिक्या असल्यामुळे थोडे जास्त घेतलेले आहेत. तर बनवायला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमच जिरे आणि अर्धा चमच घालायची आहे मोहरी. त्याचबरोबर घालायचं आहे आपल्याला वाटण. तर इथं वाटण घातलेलं आहे. याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला फारसा पिकलेला घ्यायचा नाही आहे, मीडियम थोडा कच्चा थोडा पिकलेला असला तोच घ्यायचा आहे. तर तो एक टोमॅटो घालायचा आहे आणि छानपैकी याला सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जो कांदा चॉप केलेला होता तो सुद्धा घालायचा आहे आणि छान हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कांद्याची पात सुद्धा घालायची आहे आणि ती सुद्धा याबरोबर परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर अर्धा चमच मी हळदी पावडर घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि छान याला असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर छानपैकी असं मऊ झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला बेसन जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. तर साधारण एक वाटी बेसनाला मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि छानपैकी याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पातळ कितपत घट्ट हवं त्यानुसार यामध्ये पाणी घाला.
सारखं याला असं फिरवत राहायचं आहे छान याला शिजेपर्यंत. तर मी इतपत पातळ ठेवलेलं आहे, शिजून अजून घट्टसर होतं म्हणून मी थोडं पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर एकूण मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे एक वाटी बेसनाला. तरी पण बघू शकता की जास्त घट्ट आहे आणि शिजल्यानंतर यापेक्षाही घट्ट होतं. तर आपल्याला छान मीडियम गॅसवर हे शिजून घ्यायचं आहे आणि सारखं याला 2 ते 3 मिनिटं असं फिरवत राहायचं आहे. तर इथं बघू शकता किती घट्टसर झालेला आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर या स्टेजवर मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान अशी याला फुगे फुटत आहेत. तर अशा स्टेजपर्यंत आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. तर रेडी आहे आपलं कांद्याची पात घालून केलेलं बेसन.